Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
हजारो नागरिकांनी घेतला महाराजस्व समाधान शिबिराचा लाभ. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सर्वसामान्य जनता, शेतकरी व शेतमजूर, विद्यार्थी यांना त्यांच्या दैनंदिन कामकाज व विविध प्रश्नांच्या संदर्भात महसूल विभागाअंतर्गत नियमित संबंध येत असतो. जनतेस पारदर्शक व तंत्रस्नेही सेवा विहित कालमर्यादेत पोहोचवण्याच्या उद्देशाने महाराजस्व अभियान राबवले जात आहे. या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाअंतर्गत कर्जत तालुक्यातील कडाव मंडळ अंतर्भूत असणाऱ्या ग्रामस्तरावर मयुरेश मंगल कार्यालय, मार्केवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 1008 अर्ज स्वीकारण्यात येऊन 775 नागरिक, विद्यार्थी, शेतकरी यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्याकामी दाखले, प्रमाणपत्रे तयार करण्यात आले. वैद्यकीय तपासणी तसेच शेतकऱ्यांना भाजीपाल्याचे बी व बियाणे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन कर्जत उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार धनंजय जाधव, निवडणूक नायब तहसीलदार गोविंद कुटुंबे, संजय गांधी, नायब तहसीलदार आशा म्हात्रे, पुरवठा शाखा नायब तहसीलदार रवींद्र दळवी, पुरवठा SI Mayuri Bagul, महसूल सहाय्यक संतोष कांबळे, महसूल सहाय्यक राजेश गायकवाड, कडाव मंडळ अधिकारी संतोष जांभळे, अरुण विशे तथा महसूल अधिकारी दत्ता ठोकळ, दर्शना कांबळे, अंजना मावळमकर, मीरा कालिंदर, श्रेया काळे, प्राजक्ता लोंढे पाटील, प्रवीण गवई, विजय मरगजे, सचिन मिसाळ, तलाठी आकाश निकाळे, वैभव तरंगे आदी उपस्थित होते. या शिबिरात वैद्यकीय तपासणीसोबतच भाजीपाला, परसबाग, विविध बी बियाणे वाटप, डिजिटल फार्म स्कूल अंतर्गत भातपीक लागवडीसाठी आवश्यक प्रक्रियेचे प्रात्यक्षिक पर मार्गदर्शन, स्लाइड शो, ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी यांची नोंदणी करणे, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सामाजिक अर्थसहाय्य योजनांचा लाभ देणे, पुरवठा विभाग अंतर्गत नवीन दुबार शिधापत्रिका, नाव समाविष्ट करणे, वगळणे, जिवंत 7/12 मोहिमे अंतर्गत वारस नोंद घेणे, लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत स्त्रियांच्या मालकी हक्काची नोंद 7/12 उतार्यावर करणे, सलोखा योजना, प्रलंबित फेरफार निर्गत करणे, पाणंद पांदन शेत रस्ते लोकसभा सहभागाद्वारे मोकळे करणे, उत्पन्न दाखले देणे, जातीचा दाखला नवीन आधार व दुरुस्ती आधार कामकाज, रहिवासी दाखले, विद्यार्थी, नागरिक, शेतकरी यांना विविध दाखले देणे आदी विविध कामे करण्यात आली. कडाव मंडळाच्या वतीने ग्रामस्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
आज मार्गेवाडी कडाव परिसरातील सर्व नागरिक आणि शेतकरी बंधू भगिनीसाठी आमचे कर्जत तालुक्यातील सर्व विभाग यांच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचा मुख्य उद्देश हा आहे की शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या तळागाळातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासनाने ही योजना राबवलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी शिबिर संपन्न होत आहे. या परिसरातील जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना याच ठिकाणी आता सर्व विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे दाखले याच ठिकाणी देणे, ज्या काही नागरिकांचे आधार कार्ड यापूर्वी काढले नसतील तर ते आधार कार्ड काढून घेणे, ॲग्रीस्टॅकची नोंदणी करून घेणे, तसेच इतर जे आहेत संजय गांधीचे लाभार्थी शोधून त्यांना त्याचा लाभ देणे, काही लोकांचे अजूनही पुरवठा विभागामध्ये आमची पत्रिका निघालेली नाही, रेशन कार्ड नाही, त्यांनासुद्धा त्याचा लाभ देणे, युनिट कमी जास्त करणे, अशा प्रकारे नवीन मतदार नोंदणी करणे असे आणि तालुका कृषी कार्यालयामार्फत या योजना आहेत, विशेषतः जे बी बियाणं आहे त्याचं वाटप करणे आणि काही किट वाटप करणे, त्याचबरोबर योजनांची माहिती देऊन लोकांना त्याचा लाभ कसा मिळेल याबाबत आम्ही प्रयत्नशील आहोत. आज या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हे शिबिर राहणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना आपल्यामार्फत आवाहन करतो की तालुक्यामध्ये अशा प्रकारचे काही आठवड्यामध्ये प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी आपण शिबिर आयोजित करत आहोत, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा नागरिकांनी आणि जास्तीत जास्त आमचे नागरिकांना, शेतकऱ्यांना त्याचा लाभ देता यावा यासाठी आम्ही जे प्रयत्न करत आहोत त्याला त्यांनी प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करतो. Thank you.